देश असो की राज्य, आपल्या देशातल्या माणसांचं मानसशास्त्र अत्यंत गुंतागुंतीचं आहे. अहो, खूप मोठी गुंतागुंत आहे. गेल्या चार महिन्यापूर्वी, पाच महिन्यापूर्वी ज्या विषयावर आपण प्रचंड मोठा आक्रोश करायचो, प्रचंड मोठा त्रागा करायचो, तळपायाची आग मस्तकाला जायची, अशी अत्यंत महत्वाची, राज्यासाठी धोकादायक असणारी, देशासाठी धोकादायक असणारी गोष्ट आपण पाच सहा महिन्यामध्ये चक्क विसरून जातो आणि दुसऱ्या एखाद्या कुठल्या तरी गोष्टीच्या पाठीमागे पळत सोडतो किंवा त्यावर किमान चर्चा तरी करतो किंवा आपण त्यावर मंथन करतो, त्याचा अभ्यास करतो, त्याचं विश्लेषण करतो. परंतु जी गोष्ट मागे घडली आहे परंतु ती महत्वाची आहे, राज्याच्या, देशाच्या समाज जीवनावर परिणाम करणारी ती गोष्ट आहे. अशी गोष्ट आपण सहजपणाने विसरून जातो आणि नेमका त्याचाच फायदा आपल्या विसरभोळ्या वृत्तीचा किंवा आपल्या एखादी गोष्ट मागे टाकण्याच्या, विसरून जाण्याच्या मानसिकतेचा राजकारणातली मंडळी अत्यंत मोठा गैरफायदा घेत असते. अत्यंत महत्वाच्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मी काय म्हणालो आपल्याला की आपण पाच सहा महिन्याची एखादी महत्वाची गोष्ट विसरून जातो, ती कितीही महत्वाची असली तरी दुसरी एखादी नवीन गोष्ट आपल्या जेव्हा डोळ्यासमोर येते तेव्हा ती गोष्ट आपण विसरून जातो. आता हेच बघा ना, जेव्हा राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार पडलं, शिंदे eknathshinde हे शिवसेनेतून फुटले, आपले काही आमदार एकत्र घेऊन गुवाहाटी वगैरे काय झाडी काय डोंगर काय हॉटेल वगैरे करत फिरले आणि मोठ्या खोक्यांचा व्यवहार करून त्यांनी शिवसेनेची दोन शकलं केली, सरकार स्थापन केलं. आपण किती ओरडायला लागलो तेव्हा, हा पन्नास खोके एकदम ओके ही घोषणा महाराष्ट्राच्या गल्ली गल्लीमध्ये पसरली. अहो इतकंच काय, बैल पोळ्याला सुद्धा लोक आपल्या बैलाच्या पाठीमागे पन्नास खोके एकदम ओके लिहायला लागले. आपल्या ग्रामीण भागातल्या बायका दारात रांगोळी घालताना खोक्यांचे फोटो काढायला लागल्या, जिकडे तिकडे खोके, अगदी खोकेच खोके अशी गोष्ट महाराष्ट्रामध्ये मागच्या काही दिवसामध्ये पाच सात महिन्याच्या काळामध्ये घडली. आपण विसरलो का नाही ही गोष्ट? कशी विसरलो बघा. मराठा आंदोलन जेव्हा समोर आलं, मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन जेव्हा समोर आलं तेव्हा सातत्याने आपण चर्चा कुठली केली? मराठा आंदोलनाची चर्चा केली, मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाची चर्चा केली, राज्य सरकारच्या भूमिकेची चर्चा केली, छगन भुजबळांच्या ओबीसींच्या भूमिकेची चर्चा केली. ही चर्चा करत असताना मराठ्यांच्या पदरामध्ये काय पडलं काय नाही पडलं ही गोष्ट भविष्यात ठरणार आहे. पण एक मोठा फ्रॉड आपण पाठीमागे टाकलाय मित्रांनो, याची जाणीव आपल्याला नाहीये. आपण विसरत असतो. काय झालं त्या खोक्यांचं? खोके विसरून चालणार आहेत काय? ज्यांना तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून निवडून दिलं ते लोक जर अशा खोक्यांचा व्यवहार करत असतील तर आपण शांत बसायचं का? ठीक आहे, आपण काय करायचं ते निवडणुकीत करू, तुम्हीही करणार असाल. मी फक्त आठवण करून देतोय, त्या खोक्यांची आठवण तुम्हाला आज करून देतोय, विसरू नका, महत्वाची गोष्ट आहे. अशा गोष्टी जर आपण विसरलो, वारंवार विसरलो तर त्याचा फायदा राजकारणातले लोक जास्त घेतात. हा, त्यात त्यात त्यातल्या त्यात भारतीय जनता पार्टी मोठी चालाक पार्टी आहे. तुम्हाला सांगतो मित्रांनो की लोकांनी एखादी गोष्ट विसरावी, एखादी एखादी वाईट गोष्ट असेल किंवा लोकांना पसंत पडलेली गोष्ट नसेल तर ती लोकांनी विसरून जावी, यासाठी एक नवा इव्हेंट तुमच्या समोर आणला जातो. आता हे बघा, ही गोष्ट तरी विसरलो आपण पन्नास खोक्यांची. दुसऱ्या गोष्टीची चर्चा करू. आपल्या देशाचे महान पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी मध्य प्रदेशमध्ये एका सभेमध्ये आपल्या अजितदादांवर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर कसला मोठा आरोप केला. अहो, सत्तर हजार कोटी रुपयाचा आरोप, एम एस सी बँकेच्या घोटाळ्यांचा आरोप. आणि मग हे या आरोपामध्ये असलेले जे कोणी आपल्या महाराष्ट्रातली आरोपी मंडळी होती यांना आता मी जेलमध्ये घातल्याशिवाय राहणार नाही अशी आरोळी त्यांनी ठोकली. काही कौतुक वाटलं आपल्याला सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या या महान नेत्याचं की या नेत्याला भ्रष्टाचार अजिबात आवडत नाही, जो कोणी भ्रष्टाचार करतो त्याच्या विरोधामध्ये हा नेता आवाज उठवतो असं आपल्याला एका क्षणाला वाटून गेलं. आणि अवघ्या चार पाच दिवसामध्ये राष्ट्रवादी फुटली, पाहिली ना आपण. अहो दादा फुटले, आपले दादा अजित दादा. आता अजित दादाचा आणि त्या सत्तर हजार कोटीचा काय संबंध आहे हे तुम्ही ठरवायचंय किंवा मोदी साहेब ठरवते, जे कोणी ठरवायचं ठरवतील. पण तिकडे आरोप आणि इकडे राष्ट्रवादीची लगेच फुटणं. अहो साधी फुटलीच नाही तर ज्या राष्ट्रवादी काँग्रेसवर भारतीय जनता पार्टीने सत्तर हजार कोटी रुपयेचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला आणि त्याच राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना आपल्या सरकारमध्ये सहभागी करून घेतलं. अहो साधं नाही, उपमुख्यमंत्री पद दिलं, दहा लोकांना मंत्रीपद दिली आणि सरकारच्या तिजोरीतला अर्धा हिस्सा सुद्धा राष्ट्रवादीच्या सगळ्या आमदारांना राज्याच्या सरकारनं वाटून टाकला. विकास कामांसाठी वाटला, आम्ही काही त्यांना घरात घेऊन जाण्यासाठी वाटला असं बोलत नाहीये. मग ते सत्तर हजार कोटी रुपये मोदी साहेबांनी केलेला आरोप, अजितदादांच्याकडे संशयाच्या असलेल्या अख्ख्या महाराष्ट्राच्या नजरा आणि त्यानंतर राज्यामध्ये घडलेलं सत्ताकारण किंवा परिवर्तन किंवा पक्षाचं फुटणं या सगळ्या गोष्टी राज्यामध्ये घडल्या आणि दादा चक्क राज्याच्या सरकारमध्ये सहभागी झाले. यावर एक महिना दोन महिने चर्चा झाली. अहो काय म्हणे, पंतप्रधानांनी आरोप केला आणि लगेच यांना सत्तेमध्ये सहभागी करून घेतलं आणि दादा सत्तेमध्ये गेले सुद्धा. आणि मोदी साहेबांनी किंवा भारतीय जनता पार्टीने दादांना अशा मोठा भ्रष्टाचाराचा राष्ट्रवादीवर आरोप करून आपल्या सोबत बसून घेतलं, आपल्या त्यांच्या मांडीला मांडी लावून भारतीय जनता पार्टी बसली. आणि त्या तारखेपासून त्या सत्तर हजार कोटीवर काहीच चर्चा नाही, कोणीच बोलत नाही हो. देशाचे पंतप्रधान बोलत नाहीत, देशाचे गृहमंत्री बोलत नाहीत, राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय devendrafadnavis साहेब बोलत नाहीत, चंद्रकांत दादा बोलत नाहीत किंवा बावनकुळे बोलत नाहीत किंवा eknathshinde साहेब बी बोलत नाहीत, कोणीच बोलत नाही. कमाल आहे की नाही त्या सत्तर हजार कोटी रुपयाची? काय झालं असं या पैशाचं? खूप मोठी रक्कम आहे नाही का ही पैसे? सत्तर हजार कोटी रुपये म्हणायला सुद्धा खूप त्रास होतो नाही का? सहज सुद्धा म्हणता येत नाही आपल्याला, एवढी रक्कमच ती मोठी आहे. तरी सुद्धा या रकमेवर महाराष्ट्रामध्ये पांघरून घातलं गेलं किंवा त्यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न झाला महाराष्ट्रामध्ये. आणि आपलं सगळ्यांचं लक्ष या दोन महत्वाच्या घटनांकडून, म्हणजे पन्नास खोके एकदम ओके या घटनांकडून आणि मग पंतप्रधान साहेबांचा आरोप आणि अजितदादांचा तातडीने आपला पक्ष फोडून भारतीय जनता पार्टीबरोबर सरकार स्थापन करणे, या दोन्ही गोष्टी कशा घडल्या, कुणी घडवल्या, काही काय तर लक्षात आलं का आपल्याला? जाऊ दे, काय असेल ते असेल, पण आपण या दोन्ही गोष्टी आता विसरून गेलेलो आहोत. आणि आपल्याला आता कशाचे नवे वेध लागलेले आहेत, वेध लागले आहेत की आता उद्याच्या अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न हे कसा निकाली काढणार आहेत, त्याकडे सर्वांचं लक्ष आहे. लोकसभा निवडणूक अगदी दोन महिन्यावर येऊन ठेपलेली आहे. महाराष्ट्रामध्ये कोण निवडून येईल, महाराष्ट्रात कोणाचं सरकार येईल यावर आपली चर्चा सुरू झालेली आहे. भारतीय जनता पार्टीला किती जागा मिळतील, महाविकास आघाडीला किती जागा मिळतील, या गोष्टीवर आपली चर्चा सुरू झाली आहे. परंतु हे दोन महत्वाचे फॅक्टर किंवा महत्वाच्या घटना ज्या राज्याच्या राजकारणावर अत्यंत परिणाम करणाऱ्या घटना आहेत, या आपण किती सहजपणाने विसरून गेलो नाही. आपला स्वभावच आहे असला, आपण सगळ्या गोष्टी विसरून जातो आणि आपल्या विसरभोळेपणाचा फायदा राजकारणातली मंडळी अत्यंत साजूकपणाने घेत असते. आपल्या या विसरभोळेपणाच्या जीवावरच ही सगळी मंडळी अगदी व्यवस्थितपणे आपलं सत्ताकारण चालवत असते. या दोन गोष्टीकडे महाराष्ट्रातल्या जनतेचं लक्ष आहे की नाही माहीत नाही. मी अनेकांना विचारलं, अहो काय ते सध्या काय चाललंय वगैरे तुमचं, तर त्यावर त्यांची म्हणले की काय नाही, आता लोकसभेकडे आपलं लक्ष आहे, विधानसभेकडे आपलं लक्ष आहे, मराठा आरक्षणावर काय निर्णय होतो याकडे आपलं लक्ष आहे. म्हणजे आपलं लक्ष पुढे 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 राहतं आणि पाठीमागचं मागे आपण टाकून पुढे जात असतो. परंतु मी त्यांना विचारला होते सत्तर हजार कोटीचं, अरे म्हणले हो खरं आहे, तेही गोष्ट खरी आहे. त्या सत्तर हजार कोटी जावं द्या, ते मिटलं आता झालं जिकडं तिकडं, त्याच्यावर पडदा पडला, ते सत्तर हजार कोटी रुपये काढून टाकले, पुरून टाकले म्हणे. अशी भाषा आता लोक करायला लागले किंवा ते त्याकडं दुर्लक्ष करायला लागले. मला आपल्याला हे सांगायचं आहे की आपली मानसिकता अशी आहे, आपले स्वभाव असे आहेत, आपले विचार करण्याची पद्धत अशी आहे, आपला प्रत्येक गोष्टीकडं बघण्याचा दृष्टिकोन हा गंभीर नाहीये. आपण एखाद्या गोष्टीकडे गांभीर्याने बघत नाहीये, आपण एखाद्या गोष्टीची दखल मनापासून घेत नाहीये, अगदी सहजपणे घेतो, सहजपणे पाहतो, सहजपणे सोडतो. आणि त्याच नेमक्या कारणामुळं समाजाच्या सामाजिक जीवनावर खूप मोठा परिणाम झालेला असतो. आपल्या या सहजतेचा फायदा राजकारणातले मास्टर डोके ज्यांचे असतात, हे मास्टर डोके असलेले लोक सहजपणाने घेतात आणि अशाच पद्धतीचा फायदा भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घेतलेला आज आहे. शिवसेना फोडली, पन्नास खोक्यांनी फोडली, त्याची चर्चा झाली. आजही त्यावर शिवसेनेचे ज्येष्ठ लोक सगळे बोलतायत की हे पन्नास खोक्यांचं सरकार आहे वगैरे, खोक्यांची चर्चा झाली, पण आपण ही खोक्यांची चर्चा विसरून गेलो. त्यानंतर अजितदादांच्या संदर्भामध्ये किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या संदर्भामध्ये पंतप्रधानांनी केलेला जो आरोप होता सत्तर हजार कोटी रुपयाच्या घोटाळ्याचा, तेही आपण विसरून गेलो आणि आपला लक्ष आता आपल्या तिसरीकडे लागलेलं आहे, येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीकडे आणि विधानसभेच्या निवडणुकीकडे लागणार आहे. ठीक आहे, स्वाभाविक आहे, काय हरकत नाही, आपलं लक्ष विधानसभा लोकसभेकडे असलं पाहिजे. परंतु लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही आम्ही जेव्हा मतदानाला जातो, ही लोकशाही आहे मित्रांनो, आणि लोकशाहीमध्ये लोकांच्या एका शिक्क्यामधून सरकारचा जन्म होतो आणि जन्मलेलं सरकार हे शेवटी राज्याच्या सार्वजनिक जीवनाचं संचालन करत असतं. किती महत्व दिलं हो घटनेने आपल्या एका मताला. आपलं एक मत राज्याचं सरकार घडवतं, आपलं एक मत राज्याचं सरकार घालवतं, एवढी ताकद आपल्या मतामध्ये आहे. परंतु मित्रांनो, आपण आपल्या मताबाबतीतच गंभीर नाही. पुन्हा तीच गोष्ट आहे, आपण आपल्या मतदानाच्या प्रक्रियेला गांभीर्याने घेत नाही. मतदानाला जाताना दोन मिनिट शांत डोळे करून किंवा डोळे बंद करून पाच वर्षात घडलेल्या घटनांचा आपण अभ्यास करत नाही आणि अगदी डोळे झाकून किंवा कुठल्या तरी भावनेत येऊन किंवा कुठल्या तरी धार्मिक भावनेत येऊन किंवा कुठल्या तरी जातीय भावनेत येऊन किंवा कुठल्या तरी आमिषाला बळी पडून आपण पवित्र अशा मतदानाला जात असतो आणि आपलं पवित्र असं मत आंधळेपणानं चुकीच्या माणसाच्या झोळीमध्ये टाकून आपण आपल्याला वापस येत असतो आणि त्याचे परिणाम पुन्हा पाच वर्ष भोगत असतो. हीच प्रक्रिया आपण सातत्याने केली आहे. आता तरी जेव्हा लोकशाहीच धोक्यात आहे, संविधानच धोक्यात आहे, राज्यघटनाच धोक्यात आहे, देशाचं भवितव्यच धोक्यात आहे, राज्याचं भवितव्य धोक्यात आहे, अशा वेळी तरी आपण सगळेजण, तुम्ही आम्ही मिळून सगळे सगळेजण गंभीर होणार आहोत की नाही यावर आपल्याला अत्यंत महत्त्वाचं चिंतन आणि मंथन करायचं आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टींवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.